आज सकाळ सकाळच जिजाच्या पप्पांनी केळीचा गड काढून आणला. तर हा केळीचा गड आपल्या दारात जे केळीचं झाड आहे त्याचाच आहे. तर तुम्ही पाहू शकता की त्या गड किती मोठा होता आणि त्याची केळी खूप मोठी मोठी झालेली आहेत. पण काही म्हणा, घरच्या गोष्टींना काही तोड नसती. एवढी सारी फळं खायला भेटणार ते त्याची मजा काहीतरी वेगळीच आहे. पण कारण आपण विकत काय एवढं एकदम आणत नाही कधी. आणि ह्या एकाही झाडाला आपण कधीच औषधं वगैरे वापरत नाही, त्यामुळे पूर्ण ऑर्गॅनिक केळी आहेत. आपण जेवढी पण फळांची झाडं लावलेली आहेत त्यांना कधीच औषधांची फवारणी करत नाही. आपल्याकडे गायी आहेत, आपण त्याचंच गोमूत्र वगैरे त्यावर शिंपडतो. आता गडातली केळी तर सगळी कट करून झाली, पण कट करताना काही काही केळींना कट लागला. मग आता ही केळी काही पिकणार नाहीत म्हणून मग ही अशी साईडला केली. आणि मग जिजाचे पप्पा बोलले की या केळींचा आपण चिप्स बनवूयात. मग काय, टाईम न घालवता जिजाच्या पप्पांनी लगेच केळी सोलायला घेतली. त्यांनी केळी सोलून दिली. मग मी तोपर्यंत कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले आणि ती केळी पाण्यामध्ये स्वच्छ धुवून मग तेलामध्ये त्याचे चिप्स बनवले. तर या मग सगळे चिप्स खायला, घरच्या केळींचे बनवलेले चिप्स. तर तुम्हालाही आमचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.